घोडेगावमध्ये कांद्याची आवक वाढली. घोडेगाव येथील उपबाजार समितीच्या आवारात कांद्यांचे लिलाव झाले. नेवासा तालुक्यासह राहुरी, नगर, वैजापूर, गंगापूर आदी तालुक्यातून कांद्याच्या 81,279 गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला 1400 रुपयांचा भाव मिळाला. कांद्यांचे प्रतवारीनुसार भाव: एक नंबर कांदा 1350 ते 1400, दोन नंबर कांदा 1200 ते 1300, तीन नंबर कांदा 1100 ते 1150, गोल्टा 700 ते 900, गोल्टी 500 ते 600, जोड कांदा 200 ते 300. अपवादात्मक गोण्यांना 1500 ते 1600 रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळाला. कांद्याला 1400 रुपयांपर्यंत भाव मिळाल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. कांद्यांच्या भावात घसरण झाल्याने कांदा उत्पादकांना उत्पादन खर्च निघणे अवघड झालेले आहे. सरकारने त्वरित कांद्यांना अनुदान जाहीर करावे अशी मागणी होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.